हॅलो फ्रेंड्स, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपले प्रोडक्ट ऑफरला आहे की नाही हे कसं ओळखायचं, त्याला पॉईंट किती आहे, ह्या प्रोडक्टची हीच MRP आहे का, ह्या प्रोडक्टची हीच पॉईंट आहे का, हे आपण आता बघणार आहोत. स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल जुलै महिन्याचे ओरिफ्लेमचे 2025चे कॅटलॉग. सुरुवातीला आपल्याला पहिल्या पेजवरती नेहमी कंपनी इंट्रोडक्शन देत असते आणि त्याचबरोबर इंडेक्स पण देत असते की पूर्ण कॅटलॉगमध्ये काय ऑफरला आहे. जसं की तुम्ही आता पेज नंबर 3वरती बघू शकतात की पर्सनल केअरचे प्रोडक्ट घ्यायचे असतील तर तुम्हाला कुठल्या पेज नंबरवर बघता येतील, मेकअपचे हवे असतील, न्यूट्रिशन हवे असतील, फ्रॅग्रन्स हवे असतील, हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला इझिली फाइंड आउट करायचे असेल तर तुम्हाला स्क्रीनवरती मी झूम करत आहे, इथे तुम्हाला इंडेक्स दिसेल. ओके, त्यानंतरून आपलं कॅटलॉगची ऑफर स्टार्ट होते. आता जसं की आपण स्क्रीनवरती बघतोय on colour tinted lip balm. आता लिप बाम ऑफरला आहे. आता ह्या एका पेजवर एकच लिप बाम आहे, त्यामुळे आपल्याला बघणं हे एकदम सोपं होतं आहे. आता 399ची मूळ MRP आहे, पण त्या प्राईजवरती स्क्रॅच केलेलं आहे, पण त्याची Offer Price काय आहे जुलै 2025साठी तर 299. म्हणजे ह्या महिन्यामध्ये तुम्ही लिप बाम 299ला घेऊ शकतात आणि जर पुढच्या महिन्यात घ्यायचं असेल तर 399ला तुम्हाला ते मिळेल. पण जर तुम्ही ओरिफ्लेम ब्रँड पार्टनर असाल तर तुम्हाला एक सिलेक्टेड पर्सेंट डिस्काउंटमध्ये हे प्रोडक्ट मिळणार आहे. आता तुम्हाला जवळपास स्क्रीनवरती 4 लिप बाम दिसत आहे. मग ह्या 4पैकी तुम्हाला कुठला लिप बाम हवा आहे तर वरच्या साईडला जिकडे लिप्सचा फोटो दिलेला आहे तिथे तुम्हाला त्या प्रोडक्टचा कोड बघायचा आहे. जसं की व्हॅनिला स्विर्ल नावाचा जर तुम्हाला लिप बाम हवा असेल तो ओरिफ्लेम ॲपवरती, ओरिफ्लेम वेबसाईटवरती जेव्हा पण तुम्ही ऑर्डर प्लेस करणार तेव्हा तुम्हाला 48656 हा नंबर प्लेस करायचा आहे आणि जी काही तुमची क्वांटिटी असेल त्या क्वांटिटीमध्ये सिलेक्ट करायचं आहे किती क्वांटिटी तुम्हाला हवी आहे, जसं की 1, 2, 3 ह्या पद्धतीने. असंच चारही लिप बामचा कोड तुम्ही तिथे बघू शकता. आता हे एका पेजवरती एक आहे म्हणून हे बघणं सोपं झालं. जेव्हा एका पेजवरती जास्तीचे प्रोडक्ट असतात ते आपण कसे बघू? फॉर एक्झाम्पल आता हे बघा, मिल्क अँड हनीची रेंज तुम्हाला दिसते. मिल्क अँड हनीची बॉडी क्रीम आहे, त्यानंतर शॉवर क्रीम आहे आणि स्क्रब आहे. ओके, आणि ग्लव्स पण आहेत ते एक्सफ्लुएटचे. आता नेमकं बॉडी क्रीमचा कोड काय आहे, शॉवर क्रीमचा कोड काय आहे किंवा स्क्रबचा कोड काय आहे, मग हे कसं बघायचं? बॉडी क्रीमवरती तुम्हाला एक असा नंबर लिहिलेला दिसतोय, मग तोच एक नंबर तुम्हाला खाली बघायचा आहे. तिथे तुम्हाला त्या प्रोडक्टचं नाव, त्याची MRP, त्याची Offer Price आणि त्याचा कोड तुम्हाला दिसेल. तर समजा तुम्हाला फक्त स्क्रब हवा असेल तर स्क्रब देखील तुम्ही इथे बघू शकता. स्क्रबवर काय नंबर दिलेला आहे? 3 नंबर.
मग तो 3 नंबर तुम्हाला खाली बघून त्याचा कोड मेन्शन करायचा आहे. आता सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकत असतात 75 Business Point पूर्ण झाले तर, 135 Business Point पूर्ण झाले तर, 200 Business Point पूर्ण झाले तर. मग हे Business Point म्हणजे काय? प्रत्येक प्रोडक्टवरती कंपनीने वेगळे वेगळे पॉईंट्स ॲड केलेले असतात, स्पेसिफिक केलेले असतात. जसे की आता Milk and Honey Gold Nourishment Body Cream आहे, जिच्या बॉटलवरती आपण 1 नंबर बघितला, स्क्रीनवर पण आता झूम केल्यानंतर तुम्हाला 1 दिसत असेल. तर पूर्ण प्रोडक्टचं नाव, त्याचा कोड, त्याची MRP आणि त्याचा ऑफर रेट झाल्यानंतर लास्टला ब्लॅक डॉट दिल्यानंतर पुढे जो असतो आहे तो आहे पॉईंट 4 BP. 4 BP म्हणजे 4 Business Point. म्हणजे जर तुम्ही ही बॉडी क्रीम घेतली तर तुम्हाला 4 Business Point मिळणार आहे. जर तुम्ही शॉवर क्रीम घेतली तर तुम्हाला 7 Business Point मिळणार आहे. जर तुम्ही मोठा बॉडी स्क्रब घेतला तर तुम्हाला 5 Business Point मिळणार आहे. ह्या सगळ्या बिझनेस पॉईंटची टोटल तुमची 75, 135, 200, 225 अशी व्हायला हवी. ज्या गिफ्टसाठी तुम्ही काम करणार आहात तेवढे पॉईंट तुमच्या अकाउंटवरती दिसायला पाहिजे. जसे की आता आपण पुढे बघू, आपण डिओलॉजी हेअर केअर सेटबद्दल पण बघितलं होतं, फॉल रेझिस्ट. आता याच्यामध्ये एवढं सारं किट आहे, बरोबर. आता सपोज मला स्वतःला फक्त शॅम्पू आणि कंडिशनरच हवं आहे, तर शॅम्पूच्या बॉटलवरती काय नंबर आहे 3 आणि कंडिशनरच्या बॉटलवरती काय नंबर आहे 4. मग मी इकडे 3 आणि 4 बघणार. स्क्रीनवर दिसत आहे, मी झूम केलेलं आहे. शॅम्पूला आहे 8 पॉईंट आणि कंडिशनरला आहे 7 पॉईंट. या पद्धतीने तुम्ही कॅटलॉगमध्ये कोड बघू शकतात, Offer Price बघू शकतात, Business Point बघू शकतात, त्यावर काय ऑफर आहे तेही बघू शकतात. जर एकाच पेजवर जास्त प्रोडक्ट असतील तर आपल्या प्रोडक्टचा कोड कसा शोधायचा हेही आपण बघणार आहोत. सर्वांनी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढची व्हिडिओ ही बिझनेस रिलेटेड ही असणार आहे. तुम्हाला काहीही शंका असेल तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला कमेंट करून सांगा, पुढे मी त्यावरती व्हिडिओ नक्कीच बनवेल. Thank you.